संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती शाईफेक करण्यात आली. अक्कलकोटमधील सत्कार समारंभादरम्यान शाई फेकण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख केल्याचा आरोप करत शिवधर्म फाउंडेशन आणि शिवभक्तांनी गायकवाड यांच्यावर संताप व्यक्त करत काळं फासलं. तर कार्यक्रमामध्ये गायकवाड यांचा सपत्नीक सत्कारही करण्यात आला. शिवव्याख्याते शिवरत्न शेटेंकडनं त्यांचा सत्कार झाला. तर या प्रकरणी हल्ला करणाऱ्या सात जणांसह इतर जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला.
माझ्यावर तशा प्रकारचा हल्ला झालेला आहे. माझे कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडचे संभाजी भोसले असतील आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्यामुळे मी आज जिवंत आहे, अन्यथा माझ्यावर जीवितावर हल्ला झाला होता आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे. तो आमच्या चांगल्या उद्देशाला जर काळिंबा फासायचा असेल तर आमच्यावर हल्ले केले जातील. एकीकडे तरुण बेरोजगार आहे आणि अशा बेरोजगार तरुणांना आपण हत्यार म्हणून वापरत असाल, आज ना उद्या ज्यांनी माझ्यावर हल्ला केला त्यांना निश्चित पश्चाताप होईल. मला त्यांच्याबद्दल काही राग नाहीये, माझा कुठला निषेध नाहीये.
प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला तो सुनियोजित कटाचाच एक भाग होता. गेले अनेक दिवस प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर पाळत ठेवली गेली होती. अनेक ठिकाणी विविध प्रकारची आंदोलनं चालू होती. हे सगळं चालू असताना पोलीस कुठे होते? जनसुरक्षा कायदा हा ह्याच्यासाठी आणला नाही. ज्या विचारांविरुद्ध प्रवीणदादा गायकवाड लढत होते त्यांचं एकत्रीकरण करून त्या एकत्रित समूहाने केलेला हल्ला.
आज अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला केला आहे, त्या हल्ला हल्लेखोरांची पार्श्वभूमी मुळात गुंड पार्श्वभूमी असल्याचे समोर येत आहे. अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीवर हल्ला करणे, शाई फेकणे, गाडीतून ओढणे हे प्रकार निंदनीय आहेत. अशा ज्या संघटना आहेत ज्यांना आता पुळका तुम्हाला येतोय, पण प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांनी ज्यावेळेस शिवाजी महाराज, संभाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरले त्यावेळेस या संघटना कुठे होत्या? त्यामुळे अशा भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो.